मंडळी, तरुण कार्यकर्ते, शेतकरी बांधव, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शिवसेना उद्धव ठाकरे गट, काँग्रेस आहे, या सर्व पक्षाचे कार्यकर्ते, महाविकास आघाडीचे लोकसभेचे उमेदवार ओमराजे निंबाळकर यांना राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना आणि काँग्रेसच्या सर्व कार्यकर्त्यांनी प्रचार केल्यामुळं त्यांचा विजय मोठ्या प्रमाणावर झाला. गावातील लोकांनी अतिशय चांगल्या पद्धतीने लीड दिली. त्याबद्दल गावातील सर्व कार्यकर्त्याचं व नेत्याचं हार्दिक अभिनंदन मी सुरुवातीला या ठिकाणी करतो. आपण जे कष्ट घेतले त्याचा आपल्याला विश्वास एवढा होता की आपण त्या ठिकाणी नवाबा गवारे यांनी पैज लावल्या, म्हणजे काम केलं, विश्वास होता म्हणून त्यांनी त्या पैजा लावल्या आणि त्याचा कार्यक्रम ठेवलेला होता. आणि त्या कार्यक्रमाला आपल्या पक्षाची बैठक होती, त्यामुळे आपल्याला येता आलं नाही, म्हणून आज आम्ही त्यांच्या इथं चहा घ्यायला आलेलो होतो. कार्यक्रम काही नियोजित नव्हता, परंतु कार्यक्रम नियोजित नसताना सुद्धा आपण मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित राहिला, त्याबद्दल दुसऱ्यांदा आभार मानतो. त्या दिवशी पक्षाची बैठक होती, खासदार साहेबांनी सुद्धा पुढं कार्यक्रम ज्यावेळेस आपल्याकडे त्यावेळेस इथं त्यांच्या इथं भेट द्यायचं मान्य केलेलं आहे. त्यांचं देखील नवाबा गवारे यांचं मी हार्दिक आभार मानतो, अभिनंदन करतो. आज आपल्या गावातील काही अडीअडचणी मांडलेल्या आहेत, रस्त्याच्या असतील, सभागृहाच्या असतील, त्या भविष्यामध्ये आपण 100% पूर्ण करू. मंगल कार्यालय असेल, त्या ज्या काय आहेत, मागे ज्यावेळेस 15 वर्ष आपण सत्ता होती त्यावेळेस आपल्याकडचे जे काही सभागृह फुलने फुलाची पाकळी म्हणून देण्याचं काम आपण केलेलं आहे. ते माझं कर्तव्य होतं म्हणून मी ते काम केलेलं आहे. आणि भविष्यामध्ये सुद्धा झुकतं माप या गावामध्ये राहील हे देखील मी तुम्हाला या कार्यक्रमाच्या निमित्तानं सांगू इच्छितो. आज सुरुवातीच्या 15 वर्षाच्या कालावधीमध्ये MSEBची कामं असतील, पाण्याची कामं असतील, हे आपण आपल्या मतदारसंघामध्ये मार्गी लावलेली होती. सीना कोळेगाव धरण असेल, वांगीचा तलाव असेल, ही जी 10-15 तलाव आपण आपल्या मतदारसंघामध्ये केली, त्या पाण्याचा फायदा शेतकऱ्यांना झाला आणि आपला भाग इरिगेटेड होण्यामध्ये त्या ठिकाणी मदत झाली. 33 केव्हीची संख्या वाढली, परंतु ह्या 4.5 वर्षामध्ये एक सुद्धा नवीन 33 केव्ही आपल्या मतदारसंघामध्ये झालेलं नाही. एखादं झालं असेल तर जरूर तुम्ही मला सांगा.
ह्या 15 वर्षामध्ये 15च्या वर स्टोरेज टँक आपल्या मतदारसंघामध्ये झालेले आहेत, परंतु ह्या 4.5 वर्षामध्ये एकही नवीन स्टोरेज टँक आपल्या मतदारसंघामध्ये झालेली नाही. उजनीचं पाणी आपल्याकडं जे येणार होतं एका वर्षात येऊ शकलं असतं, ते आज 4.5-5 वर्ष झालं तरी सुद्धा हे पाणी आपल्या मतदारसंघामध्ये आलेलं नाही. आपण आमदार असतो तर पहिल्या वर्षीच हे पाणी आपण आपल्या मतदारसंघामध्ये आणलं असतं, परंतु आपण ज्यांना निवडून दिलं त्यांनी लक्ष न दिल्यामुळं आणि मला मंत्रिपद मिळालं तरच मी काम करेल, मंत्रिपद नाही मिळालं तर मी काम करणार नाही अशी त्यांची भूमिका असल्यामुळं आपल्या मतदारसंघाचं कधी न भरून न येणारं नुकसान या ठिकाणी झालेलं आहे. या ठिकाणी आपण विरोधी पक्षात होतो, आपण लोकांचा कौल मान्य केला. विरोधी पक्षाचा असताना विरोधी पक्षाचं काम जे असतं, पीक विमा असेल, पीक विमाच्या वेळेस आपण तुमच्या शेतामध्ये गेलो, आवारामध्ये गेलो, तिथं शेतकऱ्याचं नुकसान झालं त्याची मागणी केली आणि आपण उठाव केला म्हणून 25% पीक विमा आपल्याला मिळाला. आपण जर सगळ्या, मी जवळजवळ जिल्हा परिषदच्या प्रत्येक सर्कलमध्ये गेलो, तिथं पीक पाहणीचं आपण सर्वांनी मिळून पाहणी केली आणि त्याच्यानंतर 25% लाभ त्या ठिकाणी झाला. आता पुढं 1,92,000 शेतकऱ्यांनी आमचं नुकसान झालं म्हणून लेखी नोंद केलेली आहे. त्यापैकी काही जणांना पैसे मिळाले, काही जणांना मिळाले नाहीत, काही जणांना मिळणार बी नाही. आमचं म्हणणं मध्ये मी एक निवेदन दिलं होतं की शेतकरी निवेदन दिलं चांगली गोष्ट आहे, त्यांचं नुकसान झालं म्हणून, परंतु 3 ते 4 लाख शेतकरी असे आहेत आपल्या ह्याच्यामध्ये की ते तुमच्या मोबाईलवर त्यांची कंप्लेंट नोंदवू शकत नाही. सरकारने दुष्काळ जाहीर केलाय, सरकारने दुष्काळ जाहीर केलाय, आपण केलाय का? म्हणजे सरकारने मान्य केलंय की दुष्काळ असल्यामुळे शेतकरीची पिकं धोक्यात होती, तुम्ही 25% विमा दिलाय. आमचं म्हणणं आहे की राहिलेले 75% पीक विमा शेतकऱ्यांना ह्या सरकारने दिला पाहिजे. हे सरकार त्या कंपनीला फायदा तोट्याचा या ठिकाणी विचार करतंय, त्यांनी त्या कंपनीचा फायदा तोटा बघू नये. शेतकऱ्यांना सरसकट राहिलेला 75% विमा ह्या सरकारने दिला पाहिजे, ही मागणी आम्ही काही दिवसापूर्वी कलेक्टरकडे केलेली आहे. त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की ज्यांनी नुकसान आमचं झालेलं आहे, ज्यांनी कळवलेलं आहे, तक्रार केलेली, त्यांचंच दिलं पाहिजे. आता इथं बसलेल्या सगळ्यांकडे मोबाईल आहेत, जुने शेतकरी वगैरे जाऊ द्या, चांगली जी तरुण आहेत ते सुद्धा मोबाईलवर ती तक्रार करायला दिलं तर करू शकत नाही. ह्या ज्या अटी असतात हे फक्त पळवाट काढण्यासाठी असते. ही अटी आणि शर्ती तुम्ही रद्द करा, ही महत्वाची मागणी आपण त्या पत्रामध्ये केलेली आहे. आणि जे आता तक्रार केलेले लोक सुद्धा आहेत त्यांना सुद्धा खूप कमी रक्कम मिळणार आहे. त्याच्याऐवजी राहिलेलं 75% आणि ते देखील सरसकट मिळालं पाहिजे, ही भूमिका आपण घेतलेली आहे. ज्यावेळेस दुधाचा शेतकरी अडचणीत सापडला त्यावेळेस दुधाच्या बद्दल आपण आंदोलन केलं आणि 5 रुपये अनुदान त्यांना मिळालं पाहिजे अशी पद्धतीची भूमिका आपण त्या ठिकाणी घेतली. ज्या ज्यावेळेस शेतकरी अडचणीत सापडेल त्या त्यावेळेस त्यांना मदत करण्याची भूमिका आपण घेतलेली आहे. ह्या निवडणुकीमध्ये सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न होता मराठा आरक्षणाचा, दुसरा प्रश्न होता शेतकऱ्याला मिळणाऱ्या भावाचा. आणि वातावरण असं झालं होतं की शेतकऱ्यांनी 2-2 वर्ष घरी सोयाबीन ठेवलेले आहे. आज भाव वाढेल, उद्या भाव वाढेल. 11-11 हजारापर्यंत पोचलेला भाव आज 4,500 पर्यंत आलेला आहे. आणि एवढं करून सुद्धा आज त्याचा MSP माझ्या माहितीप्रमाणे रेट ठरवण्याचं परवा बैठक झाली तर सोयाबीनला फक्त 5,000च भाव ह्या सरकारने ठरवलेला आहे. आपण 10-10 हजार रुपये भाव सोयाबीनचा घेतला आणि ह्या सरकारने आता पडल्यानंतर, नवीन सरकारने इलेक्शन झाल्यानंतर सुद्धा सोयाबीनचा भाव बेसिक तात्याभाऊ फक्त 5,000 ठरवलेला आहे. म्हणजे सरकारने जर 5,000 भाव ठरवला तर मग आपल्याला 8 आणि 10 आणि 11 हजार जे आपण बघतोय ती कसं मिळणार? तात्या भाऊनी सांगितलं कांद्याचं तीच झालं. ज्यावेळेस शेतकऱ्याकडे कांदा असतो त्यावेळेस निर्यात बंदी होती आणि ज्यावेळेस कांदा हा व्यापाऱ्याकडे जातो त्यावेळेस निर्यात बंदी उठते. आणि ह्याच्या पुढे सांगतो की निर्यात बंदी ही पूर्ण देशासाठी असते, परंतु ह्यांनी फक्त गुजरातसाठी निर्यात बंदी काही ठिकाणी उठवली, काही मोजक्या राज्यासाठी उठवली आणि महाराष्ट्राच्या शेतकऱ्यावर अन्याय झाला हे शेतकऱ्यांनी आता ओळखलेलं आहे. मराठा आरक्षणाची भूमिका आपण वेळोवेळी मांडलेली आहे. जो आंतरवलीला मोठा कार्यक्रम झाला मागच्या काळामध्ये त्याला आपण जो पाठिंबा दिला होता, मूक मोर्चा जो 4 वर्षापूर्वी झाला त्याला आपण पाठिंबा दिला होता, भूमला कार्यक्रम झाला त्याला आपण उपस्थित होतो, परांड्याला आणि वाशीला जाताना गिरोलीला आपण मनोज दादा जरांगे पाटील यांचा सत्कार त्या ठिकाणी केला होता. आणि 10 दिवसापूर्वी परत एकदा आता आंतरवलीला जाऊन सर्व कार्यकर्त्यांनी आपण त्या ठिकाणी पाठिंबा दिलेला आहे. आपला मतदारसंघ हा महाराष्ट्रामधले वेगळा मतदारसंघ आहे. दुसरीकडे मराठा वर्सेस ओबीसी असं चित्र प्रत्येक इलेक्शनला निर्माण झालेलं होतं, परंतु मराठा समाजाने तर आपल्याला महाविकास आघाडीला मतदान केलंच, परंतु ओबीसीने सुद्धा या ठिकाणी महाविकास आघाडीला मतदान केलं आणि मराठा वर्सेस ओबीसी हा वाद आपल्या जिल्ह्यामध्ये झालेला नाही, ही आपल्या जिल्ह्याची सगळ्यात महत्त्वाची आणि जमेची बाजू आहे, हे देखील आपण या ठिकाणी दुसऱ्या जिल्ह्यात वातावरण तापलं, परंतु ते वातावरण आपल्या इथं झालं नाही. ओबीसी समाज सुद्धा मोठ्या प्रमाणावर आपला राहिला आणि आपण सुद्धा त्यांना बरोबर घेण्याची भूमिका आपल्या सर्वांची या ठिकाणी असली पाहिजे. आपण फक्त मराठा आरक्षणाचा काम करत असताना मागं 2018 साली आमदार असताना आपण अधिवेशनामध्ये आमदार म्हणून जे काम केलेलं आहे हे आरक्षण मागण्याचं काम आपण अधिकृत तिथं अधिवेशनामध्ये आणि विधानसभेमध्ये तारांकित प्रश्नाच्या माध्यमातून मागणी केलेली आहे. फक्त मराठा समाजाचं आरक्षण आपण मागितलं नाही, तर धनगर समाजाला सुद्धा आरक्षण मिळालं पाहिजे अशा पद्धतीची भूमिका आपण घेतली. माझा वैयक्तिक तिथं अधिवेशनामध्ये विधानसभेमध्ये माझा प्रश्न आहे आणि ह्या समाजाला सुद्धा आरक्षण मिळालं पाहिजे अशी पद्धतीची भूमिका घेतली. मागच्या काळामध्ये भाजपच्या लोकांनी सांगितलं की सरकार आल्यानंतर ह्या धनगर समाजाला आम्ही पहिल्या कॅबिनेटच्या बैठकीमध्ये त्या ठिकाणी आम्ही आरक्षण देऊ, परंतु आज 10 वर्ष झाल्यानंतर सुद्धा त्यांना आरक्षण मिळालं नाही. ह्या सर्व गोष्टीचा आपण या ठिकाणी विचार करणं गरजेचं आहे. बोलण्यासारखं बरंच आहे, परंतु मी लांबलचक काही बोलणार नाही. तुमचे जे रोजचे जीवनातले प्रश्न आहेत, छोटे असतील, मोठे असतील, वैयक्तिक असतील, सार्वजनिक असेल, ते सोडवण्यासाठी आम्ही या ठिकाणी तुमच्या बरोबर आहोत. तुम्ही आम्हाला कधी काम सांगू शकता. एखादं काम त्यातलं होईल नाही होईल, परंतु तुमच्या संपर्कात राहण्याचं काम आम्ही या ठिकाणी करत आहोत. आपण निवडून दिलेल्या माणसाचं जे आहेत त्यांच्याकडे जाऊन आपण काम सोडवू शकतो का नाही याचा विचार आपण या ठिकाणी करा. काम सोडवायचं लांब राहिलं, निवडून दिलेल्या आमदारा फक्त तुम्ही भेटून दाखवा, हे सुद्धा मोठी गोष्ट झालं. काम करायचं लांब करायचं लांब राहिलं, इथं भेट नाही होते म्हणून काही जणांनी पुण्याला जाऊन सुद्धा प्रयत्न केला, पुण्यात सुद्धा भेट होत नाही. हे आपल्याला या ठिकाणी सांगायचं. आज काही इलेक्शनचं भाषण नाही, त्यामुळं दुसऱ्यांवर आपण काही जास्त बोलावं अशातला भाग नाही. आपण सर्व गावातल्या लोकांनी जे प्रेम सहकार्याने एकत्रित राहिल्यावर तात्या भाऊ काय म्हणाले, आपल्या गावातली शक्ती महाविकास आघाडी आणि आपल्याला सर्व पक्षाला बरोबर घेऊन जायचंय. आपण एकत्रित आता या ठिकाणी लढणार आहोत, सगळे मिळून लढणार आहोत. आपण ठरवलं तर सगळ्या गोष्टी होऊ शकतात. त्यासाठी आपण एकत्रित राहणं गरजेचं आणि एकत्रित राहिलं तर नक्कीच जवळा हे आपल्या तालुक्यातलं सगळ्यात मोठं गाव आहे, आपल्या तालुक्यातलं सगळ्यात मोठं गाव आहे. आणि ह्या गावामध्ये जर आपले सर्व नेते मंडळी कार्यकर्ते एकत्रित राहिले तर नक्कीच चांगली परिस्थिती आहे याची आम्हाला कल्पना आहे. त्याबद्दल परत एकदा गावकऱ्याचं हार्दिक अभिनंदन करतो. तात्याने देखील त्यांचे विचार मांडले. कारखाना जवळकरांचा आहे तात्या, संचालक प्रत्येक जण या ठिकाणी आहे आणि त्याच्याबद्दल देखील भविष्यामध्ये नक्कीच आम्ही तुमच्या सूचनेचा त्या ठिकाणी विचार करू, मान सन्मान ठेवू, एवढंच मी या कार्यक्रमाच्या निमित्तानं बोलतो आणि माझे दोन शब्द.